अरे वाह, काय म्हणताय! सोलापूर ते गोवा जाण्यासाठी आता विमान प्रवास अगदी पंधराशे रुपयामध्ये झालाय. होय, सोलापुरात सुरू झालेल्या फ्लाय नाईन्टी वनच्या विमानाने आता ऑफर ठेवली आहे. फ्लाय नाईन्टी वन विमान कंपनीने खास सोलापूरकरांसाठी मान्सून ऑफर जाहीर केली आहे. रविवार आणि सोमवारसाठी सोलापूर ते गोव्याकरिता केवळ पंधराशे रुपये तिकीट दर ठेवण्यात आले आहे. शनिवार बारा जुलैसाठी शुक्रवारी दुपारपर्यंत एकोणीसशे रुपये तिकीट दर होते. सायंकाळी तेच दर पंधराशे रुपये झाले. येत्या ऑगस्ट पासून सोलापूर ते गोव्यासाठी सातही दिवस म्हणजेच पूर्ण सात दिवस विमान सेवा सुरू करण्याची तयारी फ्लाय नाईन्टी वन कंपनीकडून सुरू असल्याची माहिती कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. नऊ जूनला सोलापूर ते गोव्यासाठी विमान सेवा सुरू झाली. सध्या आठवड्यातून केवळ चार दिवस म्हणजेच शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार अशी सेवा सुरू आहे. मागील महिन्यात सोलापूर ते गोव्यासाठी चांगला प्रतिसाद मिळाला आहे. यापुढील प्रतिसाद कसा असेल याचा अंदाज फ्लाय नाईन्टी वन कंपनी घेत आहे. अधिक माहिती देताना मनोज चाको यांनी सांगितले की कुठल्याही शहराचा अंदाज येण्यासाठी तीन ते चार महिन्यांची वाट पाहावी लागते. सोलापुरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे, यापुढेही असाच प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सोलापुरातील प्रवाशांनी सातही दिवस विमानसेवा सुरू करण्याची मागणी केली आहे, त्यामुळे आम्ही तशी तयारी करत आहोत असेही मनोज चाको यांनी सांगितले आहे. तर मग चला ना, सोलापूर ते गोव्यासाठी अवघ्या पंधराशे रुपयाची ऑफर आहे. ऑफरमध्ये लाभ घ्या आणि विमानाचा आनंद लुटा.